Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
गेले कित्येक दिवस झालं Congres गटनेते शारंगधर देशमुख हे ShivSena शिंदे गटात जाहीर प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. अखेर या चर्चांना काल पूर्णविराम मिळाला. शारंगधर देशमुख यांच्यासह अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा मुंबईत संपन्न झाला. ShivSena शिंदे गटात प्रवेश करणाऱ्या वीस माजी नगरसेवकांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये माजी नगरसेविका लता कदम यांचं नाव वगळण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार माजी नगरसेविका लता कदम यांचा पत्ता कट केल्याचं बोललं जातंय. Bureau report, live Marathi.